hello everyone, आजची भाजी आहे शेपूची. चला तर आज मी स्टार्ट करत आहे माझ्या पद्धतीने शेपूची भाजी. तर मी इथे लसूण तेलात आणि मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. तर मिरच्या चांगल्या परतून घ्यायच्या आहेत आणि अशा चिरून घ्यायच्या आहेत लांब लांब, खूप छान लागतात या भाजीमध्ये. आणि इथे मी आता कांदा एक चिरलेला घेत आहे, तो पण मस्तपैकी आता परतून घेणार आहे मी त्याला. रंग येस्तवर त्याला आपल्याला परतून घ्यायचा आहे कांदा. आणि त्यानंतर हे बघा भिजवलेली मुगाची डाळ मी त्यामध्ये ॲड करत आहे. अशा पद्धतीने मी तिला पण परतून घेत आहे मस्तपैकी तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायची आहे आपल्याला मुगाची डाळ. आणि त्यानंतर मी इकडे शेपूची भाजी कापून भिजवून ठेवलेली आहे, तर ती शेपूची भाजी आता मी बघा भाजीमध्ये टाकत आहे आणि मस्तपैकी तिला पण मी आता शिजवून घेणार आहे. मस्त धुवून कापून घेतलेले आहे, तुम्ही सुद्धा असं करू शकता. वरून मीठ घातलेलं आहे, मीठ आपल्या चवीनुसार घाला. आणि एक छोटासा टोमॅटो, टोमॅटोने एक वेगळी चव येते आणि ही मस्त लागते भाजी. तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा किंवा तुम्ही स्किप पण करू शकता, पण घालून बघा मस्त लागते, चव छान येते. हे बघा इथे पण मी आता शेपू परतून घेत आहे मस्तपैकी तेलामध्ये सर्व एकत्र करून. आता झाकण लावून ठेवायचं. 5 मिनिटानंतर काढलं आहे मी झाकण. बघा किती मस्त झालेली आहे भाजी. थोडंसं पाणी सोडलेलं आहे तर त्याला मी हलवून घेत आहे. आणि आता मी चेक करणार आहे मुगाची डाळ शिजली की नाही. शिजलेली आहे आणि भाजी पण आपली मस्तपैकी झालेली आहे, तुम्ही बघू शकता.